भोसेगावचा चालता बोलता इतिहास आणि वय वर्ष अवघे सत्त्याण्णव असलेला हा एक तरुण तडफदार जवान
हा हम्म. आणि वय हा मा माणूस हम्म.
भोसे गावातील फेटाधारी लोकांची ही शेवटची पिढी आहे.
हा हं, हम्म. हम्म.
भाऊंनी त्यांच्या तरुण वयात जवळ किती पैसे असले तरी प्रत्येक पै पाहुण्यांच्या गावाला फक्त चालतच प्रवास केला आहे.
हम्म. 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 हम्म.
जवळजवळ सत्तर एक किलोमीटर दिवसा चालत प्रवास केला आहे, पण कोणतंही अन्य साधन वापरलं नाही.
हम्म. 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 हम्म.
आता मात्र वयोमानामुळे त्यांना फारसं चालता जरी येत नसलं तरी ते कालच त्यांच्या घरापासून जवळपास तीन किलोमीटर असलेल्या अंबाबाईच्या मंदिरात दर्शन घेऊन आले आहेत.
हा. हम्म. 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 अजून हम्म. हम्म. हम्म.
आता
हम्म.
आपण भाऊंना
हम्म. हम्म.
बोलूया आणि त्यांच्याशी थोडी चर्चा करूया.
हम्म. हम्म.
भाऊ तुम्हाला सगळे भाऊ किती, बहिणी किती?
मला पाच पोरी
हम्म.
आणि दोन पोरं.
भाऊ किती,
भाऊ पाच जण आम्ही.
बहिणी किती?
बहीण आम्हाला नाही.
आणि बालपण कसं होतं?
बालपण काढून काय त्याचा उपयोग नाही.
हम्म.
कोण कोणाचा आता झालंय.
घरचे अपदा होते काय?
आपदा नव्हती मला. पहाटे चारला नाही जर मोठ धरली तर तडका लावत होती.
पहाटे चारला मोठ धरायची, सोडायची किती वाजता?
हम्म. शं दिवस उगवायच, रोजचा दिवस उगवायला शंभर वाफा भिजला पाहिजे, नाहीतर मग बरं नाही.
हा, मग न्याहारी का करायची?
नेहरी बारा एकला.
न्याहारीला काय असायचं?
काय अं, ताक भाकर मिरचो.
देशी ज्वारीची भाकर असेल.
तर आपली ज्वारी तवा कुठला हर आणि पुन्हा पुन्हा बरबडा इचका याचं जेवण केले.
बघा, पहाटे चार वाजता उठून मोठ धरायची, शंभर वाफा भिजवायचा, दुपारी बारा वाजता खर तर जेवणाची वेळ असते त्यावेळेस त्यांनी नेहरी करायची.
हम्म. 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 हम्म.
आणि बरबडा आणि इचका हे एक गवत असतंय, ते गवत आजकाल लोकांना फारसं कळतही नाही.
हम्म. हम्म.
ते गवत केवळ जनावर खातात. ते जनावरांचं गवत खाऊन या माणसांनी पोटाची भूक भागवली.
हम्म.
पण आज त्यांचं वय सत्त्याण्णव आहे.
तरीही ते अजूनही चालतच ये जा करतात आणि चालतच सगळं
या
जातात, पण फक्त वयोमानानुसार फारसं लांब जात नाहीत.
टेंभुर्णी पतूर,
टेंभुर्णीपर्यंत, टेंभुर्णीपासून कुठपर्यंत गेला पुढं?
टेंभुर्णी, आकुंभ, बोहिंज ही असली गावं केली.
टेंभुर्णी ते टेम सातोली दहिवली करमाळा तालुक्यात.
सातोली, दहिवली. हम्म
बघा, जवळपास सातोली दहिवली हे भोसे या गावापासून जवळपास सत्तर किलोमीटर अंतरावर आहे.
हम्म
एका दिवसात हे यायचे आणि जायचे.
हम्म हम्म.
मूळची जमीन किती होती तुम्हाला?
पहिली जमीन म्हणलं तर आम्हाला किती होती ते सांगू का खरं?
हम्म
अं, दोन एकर.
दोन एकर.
हम्म.
परत विकत किती घेतली?
तर त्यात पांजन भाव त्या दोन एकरात.
हम्म
त्यातनं पुन्हा परलात कोरक्यात हवा आहे का, त्यानं गोळा चार हजाराला घेऊन दिले.
हा हम्म
पुन्हा ही बा बा बर्डी बाराशेला घेऊन दिली.
हम्म
आणि बामणाचा माळाच्या दोन हजाराचा आहे.
बामणाचा चिडगोप्याचा मळा.
हम्म.
मग सगळं किती घेतलं रान?
बघ की आता मग कर की बारा एकरातनं शेकलाल कोरक्यानं मग ते कोरकाण्याचं सोडणार ते म्हणून त्याला तिनं उगा आठ एकर आम्हाला ना आठ एकर त्याला.
ते आठ.
हम्म.
बाकीचं किती?
बाकीचं म्हणलं तर तुला सांगतो गोळाक चार एकर
बारा.
आणि ही बर्डी बा बारा एकर.
बारा बारा चोवीस एकर.
हम्म.
बघा, दोन एकर जमीन होती, एवढं कष्ट केलं आणि दोन एकराची जमीन ही चोवीस एकरापर्यंत नेली. म्हणजे एकूण क्षेत्र झालं सव्वीस एकर. आजकालची पोरं सकाळ नऊ वाजता उठणार, इकडं तिकडं करणार, जे नको ते खाणार आणि आयत्या पिठावर गोट्या वाढणार. पण या माणसाने पहाटे चार वाजता उठून मूठ धरली, कष्ट केलं आणि दोन एकराची जमीन सव्वीस एकर केली. खरं तर सदाभाऊशी बोलायचं एक कारण आहे की गावातील एकमेव व्यक्ती असा आहे की त्यांना सर्व भोसे आणि परिसराचा इतिहास, भूगोल माहीत आहे.
इतिहास भूगोल माहीत असलेला हा हे एक इतिहासाचं चालतं बोलतं पुस्तक आहे. आपल्या गावात यशवंतराव महाराज यांचं गाव आहे. त्या गावातील देवाविषयी आणि जानुबाईविषयी काही बोलूया. यशवंतराव महाराजांचं मूळ गाव घर कुठं होतं?
यशवंतराव महाराजाचं घर हाय त्याच जाग्याला आहे.
हो.
हम्म. आणि जानुबाई काही बैलाच्या पा लमानाच्या तांड्याच्या बैला या नक्कीच आलेले ह्या पद्मावती दंडात पडली होती.
हा.
तिथनं तिनं तुझ्यासारख्याला म्हणली मला नेऊन गावात ठेव, म्हणून ती टेकडावर सगळ्याच्या तवा टेकूड होता, आता कुठं राहिलाय टेकूड, सगळ्या गावाच्या उची टेकडावर ठेवती.
हम्म. तुमच्या समोर देवा केवढं होतं यशवंतराव महाराजाचं?
बारकं होत.
जानुबाईचं?
अरे आता पुन्हा झालंय देवा, नुसती टेकडावर आणून कोप केले होत.
हम्म. आणि देऊळ पुन्हा बांधलं.
हा.
जानुबाईविषयी काय माहिती बाबा, नवसाला पावते किंवा काय अजून काय?
जानुबाईच्या गावाला राखा नाही, आपल्याला नाही,
हम्म हम्म.
आपुट गावाला राखा नाही तिचे.
आणि यशवंतराव महाराज?
यशवंतराव महाराज इथनं गेला आणि सटण्याला मामलेदार झाला. काय करायचं गावात, काय त्यानं राखलं? उग मूर्ती आहे म्हणून म्हणता काय?
जे सगळं आहे ते साठवण्यात.
हम्म. मामलेदार आहे सटाण्याला.
आणि तुमच्याकडं खंडोबा ते मान कसा आला?
खंडोबाचा मान म्हणजे बाळाला गेल्यावर सोन्याच्या मूर्ती ती दगड असतात का दोन आत उकळात ठेवलेलं, त्याच्यावर पत्रा गोल करून त्याच्यावर सोन्याच्या मूर्ती म्हणजे सोनं खेळवलेलं होतं.
हा. हम्म. हम्म.
मग बलोटारल्याला आणि आम्हाला मी असेल तेव्हा बार पाटीला जी पाट जी भीतीला लावली ती वर थेट गेलो सवन्यापाशी, आणि सवन्यातनं खाली उतरून ती टॉप उचलून आणल्या ते.
हम्म. हम्म.
आणि त्याचं सोनं काढलं तर किलोभर बी ए गुजभर बी निघालं नाही, म्हणून ती खंडोबा आमाकडं आहे.
हा, म्हणजे बोलुटरले उतरला.
हम्म. बलू टारल्या बलू जमदाड्या
मग ते बोलुटरल्याचा मा माग कोण कोण राहिलंय?
दवले होता किती
दावलाचा पोरगा कोण?
ती काय त्या पोरांची मला नाव येत नाही.
आणि ती नजरे बी पडत नाही.
आणि जमदाड्याचं कोण?
जमदाड्याच नाव आहे आम्ही.
हम्म म- मग तुमच्या घरातला होता काय माणूस ते?
कोण बल ठरल्या?
अं, जमदाडे.
बल जमदाड्या बावकीदार.
तुमचा कोण भावकीतला होता काय?
हा.
आणि त्या घरातली पोरं कोण?
गुन्ह्याबा, ती दुसऱ्या नाम काय भगवत, ती आ हिरीतल्या घागरी काढत होता ती नाम्या.
ही त्यांची पोरं.
हं. आता कोणाची एवढी ध्यानात नावं राहते ती. हं.
आता वय झाल्यामुळे त्यांना फारस वारस कोण कोण हे सांगता येत नाही, पण त्यांना जेवढी माहिती आहे तेवढी त्यांनी माहिती सांगितली.
हं. हं. न- तीन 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 तास लालो मांगाचा तुक्या ताटीवर होता.
हम्म
हा, त्याला कोणी एका खांद्या करता कोणी हात लावे नाही, शिव्या देतोय म्हणून मांगाशनी.
हम्म हम्म हम्म
तर म्या उचलून मसन वाट्यात नेलाय.
हम्म
हम्म.
आता बघा, हे सदाशिव जमदाडे म्हणजे शहाण्णव कोळी मराठा. त्यांनी आता सांगितलं की तुका मांगाचा तुकाराम तीन तास ताट करत होता, त्याला खांदा द्यायला कोणी नव्हता. तर या माणसाने मांगाच्या प्रेताला खांदा देऊन राजर्षी शाहू महाराजांची परंपरा, एक उज्ज्वल परंपरा जोपासली आहे. खर तर या माणसाने शाळेचं तोंड कधी बघितलं नाही, पण सामाजिक जाण आणि भान कसं असतं आणि कसं राखावं हे सांगणारे हे सदाभाऊ आहेत. खरं तर तात्कालीन समाजात त्यांनी एक फार मोठी गाव पातळीवर क्रांती केली आहे असं म्हणावं लागेल. ज्या मांग जातीला गाव कोसाच्या बाहेरच कायम राहावं लागलं, त्या मांगाच्या माणसाला खांदा देऊन त्यांनी एक सामाजिक क्रांती केली आहे. आता पण तुम्ही किती प्रेताला खांदे दिलेत?
साडेतीनशे झाले.
बघा, साडेतीनशे लोकांना त्यांनी खांदा दिला म्हणजे प्रत्येकाचा जन्म आणि मरण हे ठरलेलं असतं आणि जन्मता सुद्धा प्रत्येकाला सोबत केली आणि मरणानंतर सुद्धा सोबत करण्याचं एक महान कार्य यांनी केलं आहे. साडेतीनशे आकडा हा खरं तर गाव पातळीवर प्रचंड मोठा आहे. गावात मैताला खांदे देणारे अगदी मोजकेच लोक सापडतात. काहींनी अजूनही एकाला खांदा दिला नसेल, पण यांनी साडेतीनशे लोकांना खांदा दिला आहे. त्या राजाराम दादाच्या वाड्याचं काय तर थोडं सांगा ना.
राजाराम दादा कोण?
कुलकर्ण्या समोरचा वाडा, देशपांड्या समोरचा वाडा,
आता इतकं काय ध्यानात राहतंय रे?
बारवा बारवाचा मोठा वाडा ते.
हा समजला, पण एवढे ध्यानात राहत नाही रे. आता पाक हे बघ, स्वतःच स्वतःला कळना. राजाराम दादाचा वाडा लागा ती काय तसला वाडा कोणाला भेटणार आहे रे?
त्या वाड्यात काय बरंच काय काय होतं म्हणतात.
आंबार होती
हा
त्या लमानाचे तांडा येत होता गोण्या घेऊन.
हा
ते यशवंतराव महाराजाच्या आंबारात ती सात गोण्या येते.
होय.
हम्म
कशा कशाच्या?
पायक्याच्या गोण्या म्हणजे तुला कळत नाही का?
त्यात काय मग सोनं नाणं असेल की?
सगळं सगळं त्यात.
आणि राजारामदाच्या वाड्यात?
राजाराम दादाच्या वाड्यात काय ती सया कागात जिमनीच करीत होता, तवा कुरकळणी नव्हता.
मग ह्या गावाला पहिला एक देशमुखाचा वाडा होता.
हम्म हाय की बार खालत
मग ते देशमुखाच्या वाड्यात काय चालायचं?
कचेरी होती,
कसली कचेरी?
माणसाची न्याय तोडायची, भांडण गावाच्या बाहेर जाऊ द्यायचं नाही.
हा.
हम्म.
आणि अजून दुसरं काय काम चालायचं कचेरीत त्या?
काय जिमनी काय तर ही असलं तंटा वगैरे काही देखून गावाला करू देत नव्हते.
जमिनीचं खरेदी विक्री कुठं व्हायची?
खरेदी विक्री तवा टेंभुर्णी,
त्याच्या आधी?
टेंभुर्णी ती ही तर आपल्यातला ती बामण ती बारामतकर ती कागद कुरक पहिला कुरकळणी, ती कागद बी करीत होता आणि कुरकळ पण बी करीत होता.
हा. आणि गाव पहिलं परगण्याचं होतं की इंग्रजाच्या काळात?
हा हा
त्यांच्यातली काय माहिती आहे इंग्रजाच्या काळातली?
नाही, इतके कुठले राहताय रे ध्यानात. पाटच कोंबडा वारदाच्या अगोदर तर नाही बैल धावर निटला की तडाखा बसत होत. सांभाळ केला तर माझा आज्यानं केला. लक्ष्मण जमदाडे.
बघा, हे यांचा सांभाळ आजोबांनी केला. त्या आजोबांची त्यांना आज सुद्धा आठवण येते. पण आजकाल मुलं बघितली तर फारस वडिलांना सुद्धा विचारत नाहीत. वयस्कर झालेली लोक मुलाच्या जवळ राहतात, पण त्यांना कधी मुलं चहा सुद्धा विचारत नाहीत. अशी परिस्थिती आहे. त्यांची जाणीव ठेवणं दूरच, पण यांनी मात्र यांच्या यांच्या आजोबाची आठवण ठेवली आहे.
अजून गावातली काय माहिती?
गावात काय नाही असताना गुंडा आहे, प- आष्टीची गुंडा आहे, पाटील आहे ती त्याची मंडळी आष्टीची होती म्हणून गुंडाची आहे ती.
होय.
हा.
आणि ते अं, देवळाच्या खालच्या बाजूला जाणोबाची वा- वाडा होता, ती वाडा कोणाचा?
अं, खाल्ल्या बागल्याचा.
हा, खाल्ल्या बगलाचा. तिथं होडा एक होता.
राधा बावळे.
हम्म.
हा, आणि ते अं, काय ल- साखर असलं खडं आणून सा- पा- गारगोट्या आणून दिल्या, ती साखर बनवून देत होता.
होय.
हा, राधा बावळे म्हणायची, सारं मुंबई बघितली पर मुंबईची गांड बघितली ना.
बघा, त्या काळात सुद्धा प्रत्येक गावात जशी चांगली माणसं होती तशी काही कलंदर आणि बिलंदर माणसं होती. याचं एक हे उ- उदाहरण. आणि गावातील अं, तेलीची पण घरं होती, वाण्याची होती.
ए गावापासनं खंडोबा तर गाणं होतं दगडाचं.
हा.
अजून ऐकतं पडलेलं.
मग ती गेली कुठं?
गेली म्हणजे तेलीच खलास झालं इथलं.
अं, अजून काय वाण्याची घरं होती?
हम्म, सगळं होतं पण आता काय राहिलं नाही.
जैनाची घरं होती. मग ती को- तुमचं तिकडच्या रानमाळ्यातलं काय माहिती सांगा की असली तर जुनी.
रानमाळ्यात काय माळे चांग बा सोपान माळे, बेका माळे, गोपा माळे, अं, पांडुरंग माळे ही काकाला घेऊन मला फिरत होती.
होय.
हम्म.
मग गजीडोरा लेझिम का शिकला?
अं, बा पांडुरंग आबानं शिकवलाय. पांडुरंग माळे तुला ठाव आहे का?
हा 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 हा.
त्यानं मला शिकवलंय.
गजीडोराचा लेझिम.
हम्म. ले जिम नव गजी ढोल खेळायला.
होय.
हा, हाताला धरून.
आणि तुम्हाला आतापर्यंत सगळं आवडलं असेल गावात तर काय आवडलं?
काही नाही, आता का असेच आवडतंय. पहिलं आवडत होतं पण आता काय आवडतंय, कोण कोणाचा.
म्हणजे पिढी बदलली.
हा,
पिढी बदलली म्हणून सगळं आवडायचं बंद झालं, बदललं.
बदललं, हम्म. आणि पान बाजीराव अनंत अण्णा ते ते हलमा हे एका वेळेनं चेष्टा संपत्या माझी भलती करतो अजून.
त्या काळातली गावातली चांगली माणसं कोण होती?
चांगली माणसं म्हणलं तर पहिली माणसं काढायला लय ध्यानात राहिली नाही ती.
सगळ्यात तुम्हाला ज- जवळ कोणी धरलं गावातल्या माणसाने?
गावात मला कोणी नाही रे धरलं, फक्त प्रल्हाद दादानं कोरके.
हम्म.
रामू लक्ष्मणाचा आजा.
त्या काळात गावातला चांगला माणूस कोण होता?
आता एवढं काय ध्यानात राहते.
ते पाटलाच्या घरातला किंवा अजून जामदारच्या घरातला किंवा अजून कुठल्या घरातला तिकडल्या घरातला?
पहिली पाटील की प्रल्हाद दादाकडे होती रे.
होय.
हा, पुन्हा अण्णांनी खडप वाहिल्यामुळं अण्णाला पाटील की प्रल्हाद दादांनी दिली. माझ्या डोळ्यात देखत पाटील अण्णांनी खडप वाहिले ते टकोरीवर.
होय.
हा.
कुठं वाहिली खडप?
हिरीजी.
म्हणजे आता सध्या भोसे गावचे सरपंच आहेत गणेश पाटील यांचे पंजोबा गोपाळराव अण्णा पाटील यांनी दुसऱ्याच्या विहिरीवर काम करून विहिरीतील जो मुरुम निघतो त्या मुरुमाला याकडच्या भाषेत खडप असा शब्द आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
ते खडप त्यांनी वाहिली आणि त्यानंतर त्यांच्याकडे पाटील गेली. खरं तर भाऊंशी फार बोलायचं आहे, पण भाऊंचं आता वय झालंय आणि त्यांनाही फारसं आता काही
भाव एक तासाचा अगोदरचा आणि मी एक तासाचा मागचा भाऊ पाटलाच्या.
त्यांना आता यशवंतभाऊंची आठवण येते. यशवंतभाऊ आणि यांच्यामध्ये फक्त जन्माला एक तासाचं अंतर आहे.
हम्म.
सदाभाऊंना फार बोलायचं आहे, पण सध्या भाऊंची प्रकृती सध्या नाही, साथ देत नाही.
सात दिना.
त्यामुळे आता सदाभाऊंशी आपण संवाद थांबवूया. राम राम.
राम राम.